नगर शहरातील कोतवाली व तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध cafe शॉपवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सोमवारी दिवसभर छापेमारी करत अश्लील चाळे करताना तरुण तरुणींना पकडले. त्यांच्या पालकांना थेट पोलीस ठाण्यात बोलावून त्यांना समज देण्यात आली आहे. तर 6 cafe चालकांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेत. महेश मच्छिंद्र तेलोरे राहणार तपोवन रोड सावेडी, ऋषिकेश सखाराम निर्मळ फरार राहणार झोपडी कॅन्टीन सावेडी, रोहित कुमार साठे राहणार तपोवन रोड सावेडी, हर्षवर्धन भाऊसाहेब काकडे राहणार तपोवन रोड सावेडी, सागर अशोक उदमले राहणार हिवरेझरे तालुका नगर, रवी रघुनाथ चौरे राहणार गायकेमळा कल्याण रोड, अर्जुन ईश्वर कचरे राहणार कानडेमळा सारसनगर असं ताब्यात घेतलेल्या cafe चालकांची नावे आहेत. नगर शहरात विविध cafe शॉपवर तरुण मुलामुलींना मोबदला घेऊन अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली जात असल्याची तक्रार पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे आल्या होत्या. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, सोपान गोरे, संदीप पवार, अतुल लोटके, सागर ससाणे, अमृत आढाव, रवींद्र घुंगासे, बाळासाहेब गुंजाळ, जालिंदर माने, महिला पोलीस कर्मचारी भाग्यश्री भिटे, सोनाली साठे, उमाकांत गावडे, अरुण मोरे यांची 2 पथके नेमून कारवाईच्या सूचना केल्या. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सोमवारी सावेडी उपनगरातील love birds cafe Shriram Chowk, Baba's cafe Kushtadham road, Harsha's cafe Gulmohar road, ZK cafe Nagar Manmad road, Goldrush cafe Burudgaon road, Rizking cafe Chanakya Chowk cafe शॉपवर छापे घातले असता तरुण मुले मुली अश्लील चाळे करताना आढळून आले. शॉपमध्ये झडती घेतली असता शॉपचा परवाना आढळला नाही. कॉफी शॉपचा बोर्ड लावून कुठलीही कॉफी पेय सापडले नाही. खाद्यपदार्थ विक्रीस न ठेवता आतमध्ये मुलामुलींना बसण्यासाठी कंपार्टमेंट बनवल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे वरील चालकांना ताब्यात घेऊन कोतवाली व तोफखाना पोलीस ठाण्यात 3 गुन्हे दाखल करण्यात आलेत. दरम्यान cafe शॉपवर छापा घातल्यानंतर आढळून आलेल्या मुलामुलींच्या पालकांना प्रत्यक्ष बोलावून घेत समज घेऊन पालकांच्या ताब्यात देण्यात आले.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.